हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे संडे आणि आता झालेला आहे आमचा नाश्त्याचा टाईम. तर आज Manchurian आणलेले आहे, माझी फेवरेट आहे. तर चला मग आम्ही नाश्ता वगैरे करतो. तर या तुम्ही सुद्धा नाश्ता करायला. आणि Manchurian कोणाकोणाला आवडतं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा, है ना. तर स्वरा आणि शौर्याची आंघोळ झालेली आहे. आज थोडीशी मुलं लेट उठलेत, त्याच्यामुळे आम्हाला नाश्ता करायला पण उशीर झालेला आहे.
पापा दे.
शौर्याचं दूध बोर्नविटा पिऊन झालंय. चला स्टार्ट करा,
काय?
खावा.
धने.
तर आज खूप दिवसांनी Manchurian आणलेले आहेत. तोडून देऊ.
हा. त्याला मन झालं मीडियम बनव.
पप्पा सांगितलं मला थोडं सांगे.
हो, कसं आहे manchurian?
छान.
तिखट आहे का? तिखट आहे का?
हा.
तू कसं काय खातो?
चमच्याने.
चमच्याने. Manchurian
छान आहे.
स्वराचं फेवरेट आहे manchurian. तू आज नाही म्हणणार manchurian खायला या? अरे नाही म्हणणार.
मच्छीला खायला या आता.
तर मी आज दुपारच्या जेवणामध्ये बनवलेले आहे अंडा करी. तर शौर्याला आलू पराठा खायचा आहे, तर इथं मी आलू पराठा बनवलेला आहे. तर साधाच बनवला आहे. हा पराठा बनवून झालेला आहे. तर मी आता जेवायला घेतलेला आहे. तर इथं आहे अंडा करी, भात आणि चपाती. तर या सगळ्यांनी जेवायला. शौर्य आणि मी बसलेला आहे दुपारचं जेवण करायला. तर स्वरा नाही आहे घरी, ती गेलेली आहे मोठ्या मम्मी संग बाहेर. तर आमच्या पिल्लूचा अर्धा पराठा खाऊन झालाय, अजून खातोय तो. शौर्याला केलता बटाट्याचा पराठा, त्याला पराठाच खायचा होता. का खातो बाबू तू?
बरोबर.
तुला आवडतो ना? शौर्याला पराठे खूप आवडतात. त्यानंतर मी पण जेवायला घेतलेलं आहे. तर या सगळ्यांनी जेवायला. आणि तुम्ही आज दुपारच्या जेवणात काय बनवलेलं आहे ते पण मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नमस्कार मित्रांनो, मी श्वेता, माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर गुड इव्हिनिंग सर्वांना. तर आता वाजलेले संध्याकाळचे 8:30. तर आमच्या शौर्य झोपला होता, झोपेतून उठला आणि चॉकलेटचा केक खाल्लाय ना बाबू. आणि हे काय आहे? हे कोणती डॉल आहे तुझी? नाव काय त्याचं? टॉमी?
नाही, माझी डॉल नाही.
मग कोणाची आहे?
ते माझं टेडी बेअर आहे.
टेडी बेअर आहे तुझ्या?
हा.
आमच्या शौचा टेडी बेअर आहे हा.
मम्मा, पप्पाने आणला तो टेडी बेअर. तो मोठा माहिती आहे, तो टेडी बेअर माहिती आहे, तो माझा.
तो तुझ्या. तर आमच्या शौर्याचा टेडी बेअर आहे. चला मग आता स्वयंपाक करायचा आहे. तर संडे असल्यामुळे चिकन वगैरे आणलेलं आहे, तर ते शिजायला लावलं आहे. तर भाजी, भात, चपात्या व्हायच्या आहेत. तर शौर्य आता उठलेला आहे. तर चला मग आता किचनमध्ये चाललंय. तर स्वरा काही अजून आलेली नाहीये, तिच्या मोठ्या मम्मी संग गेलेली आहे फिरायला. तर येईनच ती थोड्या वेळामध्ये. तर इथं चिकन शिजायला लावलेलं आहे, तर चिकन शिजतंय. तर स्वरा आत्ताच घरी आलेली आहे, आता कपडे वगैरे चेंज करणार आहे. मज्जा आली का?
हो.
काय काय केलं एन्जॉय?
नुसतं चालायचं.
हा ना.
मग दूध
तर इकडं बघा, शौर्याला डुडल खायचंय. तर संडेला आम्ही संध्याकाळी चिकन बनवतो. तर इथं माझी चिकनचीच भाजीची तयारी चाललेली आहे. तर इथं आहे मस्तपैकी ग्रेव्ही. ग्रेव्ही तेलामध्ये छान परतून घेतली. त्यानंतर आपले घरातले मसाले, चिकन मसाला टाकलेला आहे. तर मी कच्च्या वाटणाची चिकनची भाजी केलेली आहे. तर याच्यामध्ये घेतलेला आहे कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि पुदिना. तर एवढ्याच गोष्टी वापरून ही भाजी केलेली आहे. तर कशी वाटते? आणि शौर्यमुळे चिकन शिजवूनच घेतो आम्ही, कारण त्याला सूप हवं असतं भातासोबत खायला. तर डायरेक्टली चिकन केलं तर ते खूप छान होतं दही वगैरे लावून. पण आता शौर्य लहान आहे, त्याच्यामुळे मग आम्ही अशीच पद्धत वापरतो. तर तुमची पण रेसिपी वेगळी असणार आहे चिकन बनवण्याची. प्रत्येक भागातल्या लोकांची रेसिपी वेगवेगळी असते. तर मी पण कधीतरी साध्या पद्धतीने, नाही तर मग कधी असं खूप काही वेगळ्या पद्धतीने बनवायचा प्रयत्न करते. स्वराला आणि तिच्या पप्पांना जास्त करून कच्च्या वाटणाचीच भाजी आवडते, म्हणून मग आज मी तशीच बनवलेली आहे. तर भाजीला कलर येत आहे. तर कशी वाटते भाजी नक्कीच सांगा. आता भाजी झाल्यानंतर करायच्या आहे गरमागरम चपात्या. त्याच्यानंतर बसायचं आहे जेवायला. तर आता जेवणाचा टाईम होतच आलेला आहे. तर भाजीवर मी पुदिना आणि कोथिंबीर चिरून घातलेले आहे. आता भाजी उकळल्यानंतर बसायचं आहे जेवायला. स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि स्वराचा थोडासा होमवर्क राहिलेला आहे, तर ती तो कंप्लीट करते. आता आम्ही जेवण वगैरे करणार आहे. तर या सगळ्यांनी जेवायला. तर आज आहे जेवणामध्ये चिकन. संडेला आम्ही चिकनच बनवतो शक्यतो. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.